नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज रात्रीपासून एकावन्न वर्ष पाच राशींवर शनीचा अमृत वर्षाव होईल. आज रात्री एक दैवी योगायोग घेऊन आले आहे, जेव्हा कर्माचे फल देणारे भगवान शनिदेव स्वतः एकावन्न वर्षासाठी पाच विशेष राशींवर आपल्या आशीर्वादाचा अमृत वर्षाव करणार आहेत. हो मित्रांनो, बारा राशींपैकी या पाच राशींचे भाग्य आता शनिदेवाच्या आशीर्वादाने उघडणार आहे आणि त्यांचे खिसे सुख, समृद्धी आणि सौभाग्याने भरलेले असणार आहेत. आता शनिदेव स्वतः या भाग्यवान राशींच्या जीवनातील सर्व दुःखे आणि वेदना दूर करतील आणि त्यांना आनंद, यश आणि अफाट संपत्तीने भरतील. शनिदेवाच्या या महान आशीर्वादामुळे त्यांच्या जीवनाची दिशा आणि स्थिती दोन्ही बदलतील. आता प्रश्न असा आहे की शनिदेव आज रात्रीपासून पुढील एकावन्न वर्ष कोणत्या पाच भाग्यवान राशींवर आपले आशीर्वाद ठेवतील, ज्यांचे जीवन आता संपत्ती आणि समृद्धीने भरलेले असेल आणि त्यांना सर्व बाजूनी प्रचंड फायदे मिळू लागतील. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला या पाच भाग्यवान राशींबद्दल सविस्तरपणे सांगू, ज्यांचे भाग्य आता शनिदेवाच्या आशीर्वादाने चमकणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहावा आणि एकही क्षण चुकवू नका, कारण हा व्हिडिओ त्या पाच राशींसाठी अत्यंत फायदेशीर आणि जीवन बदलन बदलवणारा ठरू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्व भक्तांना विनंती आहे की ज्या की त्यांनी भगवान शनिदेवाची असीम आशीर्वाद मिळवण्यासाठी हा व्हिडिओला लाईक जरूर करावा. शनिदेव महाराज, जेणेकरून शनिदेवाची दृष्टी थेट तुमच्यावर पडेल आणि त्यांच्या दिव्य आशीर्वादामुळे तुमच्या आयुष्यातील आनंद, शांती आणि संपत्तीचा वर्षाव होईल. चला तर मग जाणून घेऊया त्या भाग्यवान राशींबद्दल, ज्याच्यावर शनिदेव स्वतः आज रात्रीपासून एकावन्न वर्ष सतत धनाचा वर्षाव करणार आहेत आणि ज्यांचे भाग्य आता बदलणार आहे. तुम्हाला माहिती आहे का की सनातन धर्मात देवदेवतांना विशेष स्थान आहे. या देवता देवतांमध्ये शनिदेव महाराजांचे महत्त्वाचे स्थान आहे. शनिदेवाला काळाचा अचूक दंडकर्ता आणि कर्माचा न्याय करणारा सूर्यपुत्र मानले जाते. ते जीवनातील चांगल्या आणि वाईट कर्माचे पूर्ण फल देतात आणि धर्माचे रक्षण करतात. शनिदेवांबद्दल अनेकांना भीती वाटते, पण वास्तव असे आहे की शनिदेव हे निसर्गात न्याय आणि संतुलन राखणारा देव आहेत. तो सत्यवादी आणि सद्गुणी लोकांचा रक्षक आहे आणि पापी लोकांना वेळेवर इशारा देतो. जेव्हा शनिदेवाचा आशीर्वाद एखाद्यावर पडतो तेव्हा त्यांच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतातच.
शिवाय त्यांच्या जीवनात प्रगती आणि समृद्धीच्या नद्या वाहू लागतात. आणि आता बारा राशींपैकी पाच अशा राशी आहेत ज्यावर शनिदेवाचे विशेष आशीर्वाद राहणार आहेत. येणारा काळ हा पाच राशींच्या लोकांसाठी अद्भुत बदल घेऊन येत आहे. आता त्यांच्या आयुष्यातील दुःख, वेदना आणि आर्थिक अडचणी पूर्णपणे संपणार आहेत. चला तर मग पाहूया. शनिदेवाच्या आशीर्वादाने या लोकांना अपार संपत्ती, आदर आणि मोठे यश मिळेल. येत्या काळात या पाच राशी प्रत्येक क्षेत्रात प्रगती करतील आणि त्यांचे आयुष्य नवीन उंची गाठेल. मीन राशीच्या लोकांसाठी एक नवीन पहाट येणार आहे, कारण शनिदेव महाराजांचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव करणार आहेत. लवकरच तुमच्या आयुष्यात अशी एक चांगली बातमी येणार आहे जी तुमच्या सर्व चिंता दूर करेल. तुमच्या कष्टाचे आता फळ मिळणार आहे आणि आतापर्यंत ज्या प्रयत्नांना यश आले नाही ते सर्व फलदायी ठरतील. आता शनिदेवाच्या आशीर्वादाने ते यशस्वी होणार आहे. आर्थिक परिस्थितीत सुधारणा स्पष्टपणे दिसून येईल आणि बऱ्याच कालापासून प्रलंबित असलेली कामे आता पूर्ण आत्मविश्वासाने पूर्ण होतील. नाते अधिक घट्ट होईल आणि सामाजिक जीवनातही नवीन ऊर्जा येईल. या राशींच्या लोकांना आता संपत्ती, सन्मान आणि प्रगती मिल मिळवण्याच्या अनेक संधी मिळणार आहेत. तुम्हाला कुटुंबाचा पाठिंबा मिळेल. तुमच्या जीवनसाथीचा पाठिंबा देखील फायदेशीर ठरेल. तुमचे सभ्य आणि गोड बोलणे तुमच्या सर्व कामात यशाची गुरुकिल्ली ठरेल. तुमच्या जीवनातील आर्थिक समस्या दूर करण्यासाठी शनिदेवाची दिव्य दृष्टी आता सक्रिय झाली आहे. वर्षानुवर्षे स अपूर्ण राहिलेली कामे आता पूर्ण आत्मविश्वासाने आणि यशाने पूर्ण होतील. शनिदेवाच्या आशीर्वादाने मीन राशींच्या लोकांची दिवसा दुप्पट आणि रात्री चारपट वेगाने प्रगती होणार आहे असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. आता तुम्ही तुमच्या आयुष्यात नवीन उंची गाठाल आणि तुमच्या नावाचा प्रतिध्वनी दूरवर ऐकू येईल. खरोखर हा काळ तुमच्यासाठी सुवर्णयुगाची सुरुवात ठरणार आहे. दोन. मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी आता काळ एक नवीन प्रकाश घेऊन येत आहेत, कारण भगवान शनिदेवाची नजर विशेषतः तुमच्यावर केंद्रित आहे. शनिदेव आता तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत आणि त्यामुळे तुमची प्रतिष्ठा, कीर्ती आणि प्रतिष्ठा लक्षणीयरित्या वाढणार आहे. समाजात तुमची प्रतिमा आणि प्रभाव आणखी मजबूत होईल. तुम्हाला अशा संधी मिळतील ज्या तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जातील. पूर्वी जे काही काम थांबले होते ते आता शनिदेवाच्या आशीर्वादाने लवकर पूर्ण होण्यास सुरुवात होईल. जर तुम्ही कोणत्याही नवीन कामाची योजना आखत असाल तर त्यातही तुम्हाला नक्कीच यश मिळेल. आर्थिक दृष्टिकोनातूनही हा काळ तुमच्यासाठी खूप शुभ ठरेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील, पैसे कमवण्याच्या अनेक संधी उपलब्ध होतील आणि खर्चाच्या तुलनेत उत्पन्नात वाढ होईल. घरातील वातावरण आनंदी राहील. तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून पाठिंबा आणि प्रेम मिळेल आणि तुमच्या व्यवसायी ही स्थिरसे स्थिरतेसह वाढेल. सामाजिक आणि व्यावसायिक क्षेत्रात तुम्हाला नवीन यश मिळेल. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यताही प्रबल आहे. जर तुम्ही वाहन किंवा घर यांसारखी कोणतीही व मोठी वस्तू खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काल तुमच्यासाठी खूप शुभ आणि अनुकूल आहे. मेष राशींच्या लोकांनो, भगवान शनिदेवाचे विशेष आशीर्वाद आता तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा देणार आहे. वेल पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. हा सुवर्ण काल वाया जाऊ देऊ नका आणि प्रत्येक संधीचा पूर्ण ऊर्जेने स्वीकार करा. तीन कन्या तीन तिसरी रास आहे कन्या राशी. कन्या राशींच्या लोकांसाठी हा काळ अद्भुत आणि भाग्यवान चिन्हे घेऊन येणार आहे. शनिदेवाची विशेष कृपा तुमच्या जीवनात सकारात्मक बदल आणणार आहे. आर्थिक परिस्थितीत प्रचंड सुधारणा होण्याची शक्यता आहे. पैशाच्या आवकाचे नवीन स्रोत उघडतील आणि गुंतवणुकीतून चांगला नफा मिळण्याचे संकेतही आहे. व्यापारी वर्गासाठी हा काळ सुवर्ण काळ ठरू शकतो. व्यवसायात जलद गतीने प्रगती होईल आणि अपेक्षापेक्षा जास्त नफा होईल. नोकरी करणाऱ्यांसाठीही शुभ संकेत दिसत आहेत. कामाच्या ठिकाणी पदोन्नती, पगारवाढ आणि आदर मिळण्याची शक्यता आहे. त्याचवेळी ज्यांना परदेशात करिअर करायचे आहे त्यांची इच्छा पूर्णपणे पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे. शनिदेवाच्या आशीर्वादाने प्रत्येक रखडलेल्या कामाला गती मिळेल आणि यश तुमचे पाय चुंबून येईल. ज्यांना मुले होऊ इच्छितात त्यांच्यासाठी हा काळ खूप अनुकूल आहे. घरात आनंद आणि शांती आणि आनंदाचे वातावरण असेल. दृढ ज्यांना नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे त्यांसाठी हा निर्णय ठोस आकार देण्याची वेळ आहे. प्रत्येक योजना यशस्वी होताना दिसते. आरोग्याच्या दृष्टीनेही हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक आहे. जुन्या आरोग्य समस्यांपासून मुक्तता मिळण्याची चिन्हे आहेत आणि मानसिकदृष्ट्या देखील तुम्हाला पूर्वीपेक्षा अधिक स्थिर आणि उत्साही वाटेल. योग, ध्यान आणि सात्विक जीवनशैलीचा अवलंब करून या वेळेचा जास्तीत जास्त फायदा मिळवता येतो. शनिदेवाच्या आशीर्वादाने आता तुमच्या जीवनाची दिशा बदलणार आहे. तुम्हाला प्रत्येक प्रयत्नात यश मिळेल. प्रत्येक इच्छा पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. हा काळ तुमच्यासाठी नवीन आयुष्य सुरू करण्याचा आहे. शुभेच्छा, यश आणि समृद्धी तुमच्या आयुष्याचा एक भाग असणार आहेत. एकंदरीत कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ अनेक संधी, प्रगती आणि संतुलनाने भरलेला आहे. शनिदेवाच्या दर्शनाने आता तुम्हाला स्थिरता, यश आणि समाधानाचा अनुभव येईल. पण हे लक्षात ठेवा की हे यश केवळ सतत कठोर परिश्रम, शिस्त आणि संयमाने शक्य आहे. जर तुम्ही तुमचे कर्तव्य पूर्ण प्रामाणिकपणे पार पाडले तर हा काळ तुमच्या जीवनातील एक नवीन दिशा आणि उंची देईल. चार सिंह राशी.
सिंह राशीच्या लोकांसाठी शनिदेवाची कृपा अद्भुत भेटवस्तू घेऊन येत आहे. आता वेळ आली आहे जेव्हा तुमचा भाग्यवान तारा त्यांच्या शिखरावर असेल. समाजात तुमची प्रतिष्ठा तर वाढेलच, पण लोक तुमची स्तुती करताना कधीही थकणार नाहीत. तुमच्या व्यक्तिमत्वात एक नवीन चमक दिसून येईल आणि तुमच्या आयुष्यात अशा सुवर्ण संधी येतील ज्या तुमच्या भविष्याची दिशा बदलतील. शनिदेवाच्या आशीर्वादाने आता तुम्हाला असे फायदे मिळतील जे तुम्हाला आर्थिक आणि सामाजिक दो सामाजिक दोन्ही पातळीवर उंचीवर घेऊन जातील. हा काळ व्यावसायिकांसाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. नफा वाढत राहील आणि नवीन सौदे शक्य होतील. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती, मानधन आणि पगारवाढीची चांगली बातमी मिळू शकते. आर्थिक दृष्टिकोनातून आता तुमच्यासाठी अनेक दरवाजे उघडणार आहेत. पैशाच्या आवकाचे नवीन स्रोत निर्माण होतील आणि आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. कौटुंबिक जीवनात आनंद आणि उत्सवाचे वातावरण असेल. ज्यांना मूल मुले होऊ इच्छितात त्यांना शनिदेवाच्या आशीर्वादाचे हे सुख मिळण्याची दाट शक्यता आहे, ज्यामुळे घरात आनंद आणि उत्साह येईल. हो, सिंह राशीच्या लोकांनो, आता तुमचा काळ पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. शनिदेवाचे असीम कृपेने जीवनात आनंदाचा वर्षाव होईल, नवीन मार्ग उघडतील आणि तुमचे प्रत्येक स्वप्न हळूहळू पूर्ण होईल. लक्षात ठेवा, शनिदेवाची कृपा ही दीर्घकालीन वरदानासारखी आहे. त्यांना हळूहळू पूर्णपणे स्थिरपणे स्थिरपणे फळे येतात. पण यावेळी तुमचे प्रयत्न दुप्पट करा. तुमच्या कामात पूर्ण निष्ठेने आणि प्रामाणिकपणे सहभागी व्हा, कारण हीच वेळ आहे जेव्हा तुमच्या जीवनाचा पाया मजबूत होईल आणि तुमचे भविष्य सोनेरी होईल. आत्मविश्वासाने पुढे जाण्याची हीच वेळ आहे. यश आता तुमचे पाय चुंबून घेण्यास तयार आहे. या यादीतील पुढील विशेष राशी जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही अद्याप जर तुम्ही अद्याप आपल्या चॅनलला चॅनलशी जोडलेले नसाल तर चॅनलला त्वरित सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन तुम्हाला अशाच नवनवीन माहिती वेळेवर मिळत राहील. आता आपण पुढील भाग्यवान राशींबद्दल भाग्यवान राशींबद्दल बोलूया, जी यावेळी शनिदेवाच्या विशेष आशीर्वादामुळे चमकणार आहे. हो, आपण कर्क राशीबद्दल बोलत आहोत. पाच. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी हा काल खूप शुभ आणि भाग्यवान राहणार आहे. शनिदेवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि आता तुमच्या आयुष्यात आनंदाचा असा वर्षाव होणार आहे जो तुमच्या प्रत्येक पैलूला उजळवेल. लवकरच तुम्हाला काही मोठी आणि आनंददायी बातमी मिळणार आहे जी तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकते. तुम्ही आतापर्यंत केलेल्या सर्व कष्टाचे फळ, गोड फल घेण्याची वेळ आली आहे. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेली कामे आता सहज पूर्णपणे पूर्ण होतील. हा काल व्यावसायिकासाठी वरदानापेक्षा कमी नाही. व्यवसायात स्थिर प्रगती होईल आणि नफ्याच्या नवीन संधी तुमच्या दारावर पुन्हा पुन्हा ठोठावतील. सर्व बाजूंनी लाभ मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्या का करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी सन्मानासोबत पदोन्नती आणि आर्थिक लाभ मिळेल. जे लोक आता नोकरीच्या शोधात आहेत त्यांना त्यांची इच्छित नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. जर तुमचे पैसे कुठेतरी अडकले असतील तर ते लवकरच वसूल होण्याची चिन्हे आहेत. व्यवसायातील अडथळे दूर होतील आणि यशाचा मार्ग मोकळा होईल. तुमचा आत्मविश्वास पूर्वीपेक्षाही अधिक मजबूत होईल. यामुळे तुम्ही सर्वात कठीण परिस्थितीवरही सहज मात करू शकाल. जीवनात जाणवणारी स्थिरता आणि शनिदेवाच्या कृपेने वेग घेणार आहे. ही वेळ अशी आहे जेव्हा तुमच्या विचारांचा आदर केला जाईल आणि तुमच्या शब्दाचा समाजावर खोलवर परिणाम होईल. याशिवाय जीवनात जाणवणारी स्थिरता आणि शनिदेवाच्या कृपेने वेग घेणार आहे. ही वेळ अशी आहे जेव्हा तुमच्या विचारांचा आदर केला जाईल आणि तुमच्या शब्दाचा समाजावर खोलवर परिणाम होईल. कर्क राशींच्या लोकांनो, आता तुमच्या आयुष्यात एक नवीन ऊर्जा, नवीन उत्साह आणि नवीन आनंद सुरू होणार आहे. शनिदेवाचे आशीर्वाद तुमचे जीवन नवीन उंचीवर नेण्यास सज्ज आहेत. हा काळ तुमच्यासाठी पूर्णपणे अनुकूल आहे. ते तुमच्या हातून निसटू देऊ नका. हो, हे तेच भाग्यवान राशींचे लोक आहेत ज्यावर शनिदेवाची विशेष नजर आहे आणि आता त्यांच्या आयुष्यात केवळ संपत्ती आणि यशच येणार नाही, तर त्यांना सर्व बाजूनी आनंद आणि समाधान देखील मिळेल. हा बदल या राशींच्या जीवनाला प्रकाशाने भरून टाकेल. शनिदेवाच्या कृपेमुळे मेष, कन्या, सिंह, कर्क आणि मकर या पाच राशींवर विशेष आशीर्वादाचा वर्षाव होईल असे काही ज्योतिष तज्ज्ञांनी म्हटले आहे. या राशींच्या लोकांना करिअर, व्यवसाय, आर्थिक स्थिती आणि सामाजिक जीवनात महत्त्वपूर्ण प्रगती होण्याची शक्यता आहे. विशेषतः शनिदेवाच्या मार्गी होण्यामुळे या राशींच्या लोकांना त्यांच्या कठोर परिश्रमाचे फल मिळण्याची शक्यता आहे. मेष राशीच्या लोकांना अचानक धनलाभ, कन्या राशीच्या लोकांना कर्जमुक्ती आणि करिअरमध्ये प्रगती, सिंह राशीच्या लोकांना सामाजिक प्रतिष्ठा आणि व्यवसायात वाढ, कर्क राशीच्या लोकांना गुंतवणुकीतून लाभ आणि मकर राशीच्या लोकांना साडेसातीच्या अंतिम टप्प्यातून बाहेर पडून सुख समृद्धी मिळण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांनी शनिदेवाची पूजा, व्रत आणि शांती साधना करून त्यांच्या कृपेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. विशेषतः शनिवारी शनी चालिसा किंवा शनी स्तोत्राचा पठण, काळे तिल किंवा तेलाचं दान आणि शंभर व्रताचे पालन केल्यास शनिदेवाची कृपा मिळण्याची शक्यता वाढते. महत्त्वाचे म्हणजे या राशींच्या लोकांनी त्यांच्या जीवनात शिस्त, मेहनत आणि इमानदारी राखून शनिदेवाच्या कृपेचा अधिकाधिक लाभ घ्यावा.
शनिदेवाच्या गोचरामुळे काही राशींवर विशेष कृपा होण्याची शक्यता आहे. विशेषतः मीन, वृषभ आणि तूळ राशीमध्ये शनिदेव सुवर्ण चरणातून भ्रमण करणार आहेत, ज्यामुळे या राशीच्या लोकांना अडकली अडकलेली कामं मार्गी लागायची, आर्थिक स्थिती सुधारण्याची आणि सामाजिक सामाजिक मानसन्मान मिळवण्याची शक्यता आहे. तथापि राशीच्या गोचरावर आधारित भविष्यवाणी ही एक ज्योतिषशास्त्रीय शाखा आहे आणि त्यात अचूकता किंवा वैज्ञानिक आधार नसतो. अशा भविष्य भविष्यवाण्यावर अवलंबून राहण्यापेक्षा आपले कर्तव्य, कठोर परिश्रम आणि सकारात्मक दृष्टिकोन हेच जीवनात यश मिळवण्यासाठी महत्त्वाचे आहेत. महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही ज्योतिषशास्त्राच्या कोणत्याही ज्योतिषशास्त्राच्या भविष्य भविष्यवाण्यांवर पूर्णपणे अवलंबून राहण्यापेक्षा आपले कर्तव्य, परिश्रम आणि सकारात्मक दृष्टिकोन हे जीवनात यश मिळवण्यासाठी महत्त्वाचे आहेत. दिलेल्या माहितीनुसार मीन, मेष, कन्या, सिंह आणि कर्क या राशींवर शनिदेवाचा शनिदेवाच्या कृपेचा विशेष प्रभाव असू शकतो. मीन राशीच्या लोकांसाठी आर्थिक स्थितीत सुधारणा, मेष राशींसाठी प्रतिष्ठा आणि यश, कन्या यश कन्या राशींसाठी व्यवसायातील प्रगती, सिंह राशींसाठी सामाजिक मान सन्मान आणि कर्क राशींसाठी स्थिरता आणि आनंदाचे वातावरण निर्माण होऊ शकते. तथापि हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की ज्योतिषशास्त्र हे एक मार्गदर्शक आहे आणि प्रत्येक व्यक्तीचे जीवन त्यांच्या कर्मावर अवलंबून असते. शनीच्या शुभ दृष्टीचा अनुभव घेण्यासाठी नियमितपणे शनीच्या मंत्राचा जप, शनिवारच्या दिवशी व्रत ठेवणे आणि शनीच्या रत्नाचा वापर करणे हे उपयुक्त ठरू शकते. अशा प्रकारे आपण पाहिलं की आज रात्रीपासूनच एकावन्न वर्ष पाच राशींवर शनीचा अमृतवर्षा होईल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.